डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेला धक्का लागता कामा नये, जालना लोकसभेचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांचं आवाहन. मागील दहा वर्षाच्या काळात आपल्या भारतीय राज्यघटनेला दृष्ट लागली की काय असं वाटू लागलंय. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेला धक्का लागता कामा नये यासाठी आपल्या सर्वांनी सद्विवेक बुद्धीला स्मरून आपल्या सगळ्यांना काळजी घ्यावी लागेल असं आवाहन महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी आज रविवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानामुळे भारताला समतेचा संदेश देण्याची अपेक्षा होती. आतापर्यंत आम्ही लोकशाहीचे फळं चाखायला लागलो, परंतु मागील दहा वर्षात या संविधानाला दृष्ट लागली की काय, तिची तोडमोड होते की काय असे वाटू लागले. म्हणून आपण सगळे जागे झालो आहोत आणि त्यात आपल्याला काही ना काही करायला लागलो आहोत, असंही डॉक्टर कल्याण काळे यांनी म्हटलंय.
ही मंडळी आजही तेच काम करते. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जी घटना लिहून दिली, जी संविधान आपल्याला दिलं, त्याच्यामध्ये अपेक्षा होती की जगाला किंबहुना भारताला समतेचा संदेश देण्याची. आपण आतापर्यंत त्या लोकशाहीची फळं चाखायला लागलो आणि गेल्या दहा वर्षामध्ये कुठेतरी तिला द्रष्ट लागली की काय, तिला द्रष्ट लागून तिची तोडमोड होती की काय असं वाटायला लागलं. आणि म्हणून पुन्हा एकदा आपण सगळेजण जागे झालो की अरे आपल्याला काही ना काही याच्यामध्ये करावं लागेल. परंतु आज तो विषय नाही, आज ते सत्र नाही, तो कार्यक्रमही नाही, तरी सुद्धा मी सर्व समाज बांधवाला विनंती करेल की आपण आपल्या सदसद विवेक बुद्धीला हा स्मरून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला धक्का लागता कामा नये याची काळजी तुम्हाला आणि मला सगळ्यांना मिळून घ्यावी लागेल. आपल्या सर्वांना परत एकदा बाबासाहेबांच्या जयंतीच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम.